नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे पुन्हा आपल्या Marathi Shorts Guru या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, थकीत पीक विमा आपण अर्ज केलेला होतो, ते आपले पैसे जमा होण्यात आलेले आहेत. पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 22 जिल्ह्यात पैसे जमा होण्यात आलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने चेक पण करू शकता. बघू शकता, पैसे जमा होण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही पीक विमा अर्ज केलेला असेल तर तुमचे पैसे अकाउंटला आलेले असेल. आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पीक विमा अर्ज केलेला असेल तर तुमचे पैसे आले असतील. आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आपल्याला सांगितले आहे की तुम्ही अर्ज केलेला फॉर्म सबमिट करण्यात आलेला आहे, म्हणजे सक्सेस झालेला आहे आणि तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा आलेले आहेत. 22 जिल्ह्यात त्यांचे नाव आलेले आहेत, म्हणजे 22 जिल्ह्यात त्यांचं समाविष्ट झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचे पैसे अकाउंटला आलेले आहेत की नाही ते पूर्णपणे बघून घ्या आणि चेक पण सुद्धा करा. आणि म्हणजे पैसे होण्यास सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही, पीक विमाचे अर्ज किंवा फॉर्म भरले असतील तर तुमचे पैसे अकाउंटला सुद्धा आले असतील, असे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आपल्या जाहिरातीत सांगितलं आहे. आणि मित्रांनो, पीक विमा अर्ज तुम्ही चांगलं भरलेलं असेल किंवा व्यवस्थित खाडाखोड न करता पूर्णपणे भरले असेल डिटेल, तर तुमचे पैसे सुद्धा अकाउंटला आले असतील आणि ते सुद्धा चेक करून घ्या तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने. बघू शकता मित्रांनो, पैसे होण्यात जमा झालेला आहे, म्हणजे सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पीक विमाचे फॉर्म कसे भरतात ते पण आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितले होते आणि तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघला असतील तर तुम्ही सगळं काही अर्ज करू शकणार. तर मित्रांनो, पैसे झालेले आहेत जमा आणि पूर्णपणे तुम्ही व्यवस्थित चेक करा आणि डिटेल पण व्यवस्थित चेक करा व तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत की नाही ते सुद्धा चेक करा व्यवस्थितपणे. तर मित्रांनो, 22 जिल्ह्यात पैसे टाकण्यात आलेले आहेत. तर 22 जिल्ह्यांचे नाव तुम्हाला सांगतो. बुलढाणा, नांदेड, धाराशिव, जालना, बीड, म्हणजे सगळं काही तुम्हाला दिसून येणार. बुलढाणा, जालना, धाराशिव, नांदेड, किंवा धाराशिव, नांदेड, बुलढाणा, अमरावती, बीड, नागपूर असे जिल्ह्यात पैसे टाकण्यात आलेले आहेत, ते पण 22 जिल्ह्यात. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशनसुद्धा ऑल करून घ्या, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा येईल आणि तुम्ही नोटिफिकेशनवर क्लिक करताच आपला व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर दिसून येणार. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर कॉमेंटसुद्धा करा व्हिडिओ कसा आवडला असतील तर.